जे एअरपोर्टच्या बाजूला लोक राहत आहेत त्यांना हाईट रेस्ट्रिक्शनमुळे वरती जाता येत नाही आणि म्हणून अशा इमारतींचा पुनर्विकास करणं शक्य होत नाही. या इमारतीखालील जमिनीवरचा उपलब्ध होणारा पूर्ण एफ एस आय त्यांना वापरता येत नाही आणि म्हणून हा पुनर्विकास शक्य व्हावा म्हणून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची जी हाऊसिंग फॉर ऑल जी योजना आहे ती अधिक प्रभावीपणे या स राबवण्यासाठी देखील याचा फायदा होऊ शकतो. या योजनेच्या माध्यमातून मुंबईतील सर्व पुनर्विकास योग्य इमारतींचा पुनर्विकासास चालना मिळेल. या नवीन योजनेच्या माध्यमातून ई डब्ल्यू एस घटकांसाठी तीनशे स्क्वेअर फूट पर्यंत एफ एस आय विनामूल्य त्यांना प्रदान करण्यात येणार आहे आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांसाठी एल आय जी सहाशे चौरस फूटपर्यंतची सदनिकांची पुनर्बांधणी निःशुल्क विनाशुल्क व्हावी यासाठी देखील या योजनेमध्ये आपण तरतूद केलेली आहे. या योजनेमध्ये खालीलप्रमाणे एफ एस आय देय असणार आहे. जमीन मालक मूळ जमिनीच्या मालकी हक्का इतका बेसिक एफ एस आय त्यांना त्यांच्या मालकी हक्काच्या प्रमाणात देय राहील आणि संरक्षित भाडेकरूंना त्याच संरक्षित क्षेत्रा इतका एफ एस आय किंवा तीस चौरस मीटर यापैकी जो अधिक असेल तो त्यांची आपण तो त्यांना देय असेल आणि अधिकृत रहिवाशांना त्यांच्या कायदेशीर ताब्यातील क्षेत्रा इतका एफ एस आय किंवा तीस चौरस मीटर क्षेत्रफळ यापैकी जे अधिक असेल तेवढा अनुज्ञेय राहील. ई डब्ल्यू एस व एल आय जी सदनिका धारकांच्या पुनर्बांधणीसाठी आवश्यक इन्सेंटिव्ह एफ एस आय देखील आपण देणार आहोत, त्याशिवाय ते होणार नाही. आणि म्हणून प्रस्तावित या योजनेअंतर्गत अनयूज एफ एस आय हा टी डी आर म्हणजे जे आता समजा तीस माळेवरती जायचं आहे तर त्यांना वीसच पंधराच माळे जाता येतं, पंधरा माळे जे आहेत त्याचा टी डी आर मिळणार, त्यांना टी डी आर देणार, तो टी डी आर ते मार्केटमध्ये हे करून त्याचं बांध त्याच्यामध्ये बांधणार ते, कारण वरती जाण्या जाता येणार नाही. आणि म्हणून यामुळे पुनर्विकासाच्या मार्गातील अडथळे दूर होऊन प्रकल्प राबवणं सोपं होईल आणि ज्या रखडलेल्या लाखो लोकांच्या ज्या हजारो इमारती आहेत ते मार्ग निघतील, मार्ग मोकळा होईल. या नवीन योजनेमध्ये विनियोजन तेहतीस सात तेहतीस नऊ या नियमाअंतर्गत जे काही इन्सेंटिव्ह प्रीमियम अनुषंगिक फायदे नमूद केलेले आहेत ते कायम राहतील, ते आपण काढत नाही आहे. तसेच या योजनेला फिजिबल करण्यासाठी इतर योजनांसोबत क्लब क्लबिंग क्लबिंग करून राबवता येईल ही देखील आपण तरतूद नवीन योजना नवीन तरतूद केलेली आहे.
आणि या संबंधित हाऊसिंग सोसायट्यांना विनियम तेहतीस सात, तेहतीस नऊ या नियमाचा फायदा घेण्याची मुभा कायम राहणार आहे. या नवीन योजनेमुळे बृहन्मुंबई क्षेत्रातील फनेल झोन बाधित सर्व पुनर्विकास प्रकल्प हे फिजिबल होऊन त्याला चालना मिळेल, शक्य होईल. याशिवाय पुनर्विकास प्रकल्पाच्या यशस्वी अंमलबजावणीत येणारे संभाव्य अडथळे, अडचणी दूर करण्यासाठी यामध्ये मार्ग मोकळा होईल. यामुळे बहुते बहुतांश मुंबईतील इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होईल आणि लोकांना मोठा दिलासा मिळेल.